नमस्कार, स्वागत आहे आपलं व्लॉग नंबर टूमध्ये. तर आजचं रुटीन आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आज मी रुही रुचीचं आवरलं आणि त्या स्कूलला गेल्या. सव्वा आठ वाजता त्यांची बस येते, त्यामुळे त्या दोघी रॅड रेडी झाल्या होत्या. ही आहे रुही, ही आहे रुची. रुची कंटाळलेली होती जराशी. रुची तयार झाली, त्यानंतरनं ती बाहेर गेल्या. बस आलेली होती, बसमध्ये गेल्या.
ए भैया य.
त्यानंतरून पार्श्व बघत होता. पार्श्वला करमत नाही दिदी गेल्यानंतरून. त्यानंतरनं त्याला नाश्ता खाऊ घातला आणि आज होती अमावस्या, त्यामुळे आज सगळ्या गाड्यांचं दुकानांचं पूजन झालं. दर अमावस्याला आम्ही करतो. त्यानंतरनं दुपारी बघू शकता रुची आलेली आहे. खूप कंटाळलेली होती, तिला खूप भूक लागलेली होती. मग रुही आणि रुची यांनी नाश्ता केला आणि मग आम्ही निघालेलो आहे भाजीपाला आणायला. चला आता आम्ही चाललेलो आहे बाजारात भाजी घ्यायला. है ना रुची? चला पिशव्या दाखव. चला बाय, भाजी घेऊन आल्यावर भेटूयात. तर आम्ही गेलेलो आहे बाजारात. आम्ही घेतली भेंडी, काकडी, टॅमॅटो, वांगी. बघा अशा प्रकारे हा भाजी भरलेली होती. आम्ही आठवड्याचा बाजार खरेदी केला, भाजीपाला, फ्रूट्स पण घेतले आम्ही. अशा प्रकारे आम्ही मी आणि रुची गेलो होतो बाजारात. रुचीने शूटिंग काढलेले आहे. बघा आम्ही मेथीची भाजी, कोथिंबीर, वांगी आणि इथे बघू शकता तुम्ही आम्ही फ्रूट्स खरेदी करत होतो. ॲपल घेतले होते आम्ही ह्यांच्याकडून. आणि रुची म्हटली की आम्हाला पॉपकॉर्न पण हवेत, मग पॉपकॉर्न पण घेतले. इथून आम्ही पॉपकॉर्न घेतले. आम्ही आलो बाजारातून घरी. बघू शकता ह्या प्रकारे आम्ही भाजीपाला आणला आहे. संध्याकाळी केली होती पावभाजी, त्यामुळे आम्ही पाव पण बाजारातून घेतले होते. ह्या प्रकारे आम्ही भाजी सगळी भरली आणि बघा ही पावभाजी तयार केलेली आहे. या सगळ्यांनी पावभाजी खायला. Thank you, thank you for watching. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.